नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, दोन लाखाच्या आतील सर्व शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी ही जाहीर करण्यात आलेली आहे. अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. आता अधिवेशन म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात म्हणजे जेवढी रक्कम आहे कर्जमाफी करण्यात येणार आहे, तर कोणत्या वर्षीचं कोणत्या सालीचं कर्जमाफी करणार आहे ही अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर किती शेतकरी पात्र आहे, किती शेतकरी अपात्र असणार आहेत, कोणत्या बँकेचे कर्ज माफ करण्यात आलेले आहे, ही सगळे अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. प्रति हेक्टरी किती आपल्याला शेतकरी कर्ज हे माफ करण्यात कोणत्या पिकांचं केलेलं आहे, तर राज्य सरकारने एकूण छत्तीस लाख पंच पंचेचाळीस हजार जणांची नावे कर्जमाफीसाठी आलेली आहेत. या खात्यातील सर्व तपासणी जशी पूर्ण होईल तशी पुढील यादी जाहीर केली जाईल अशी माहिती राज्य सरकारने दिली आहे. दुसऱ्या यादीत लोक लो दोन लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी कर्जमाफी करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात मुख्यमंत्री यांनी कर्जमाफीची घोषणा केली होती. याआधी पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे होती आणि अशा नवनवीन माहितीसाठी तेव्हा असं सांगण्यात आलं होतं की एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत ही कर्जमाफी पूर्ण होणार. आम्ही आमचे जे पहिल्या अधिवेशनात केली होती ही शेतकऱ्यांच्या ज्यांना पीक कर्ज दोन लाखापर्यंत आहे त्यांना आम्ही कर्जमुक्त करू याची पहिली यादी आम्ही सोमवारी जाहीर करत आहोत. ही यादी सुरुवातीला मर्यादित स्वरूपात असेल. दुसरी यादी अठ्ठावीस फेब्रुवारीला येईल. मार्च एप्रिल या तीन महिन्यामध्ये ही योजना पूर्ण होईल. त्या येत्या तीन महिन्याच्या कालावधी आम्ही आम्ही म्हटलेलं आहे, पण येत्या एप्रिल शेवटपर्यंत ही योजना आम्ही संपूर्ण करू असेही त्यांनी सांगितले आहे. शेतकऱ्यांचं दोन लाख रुपयापर्यंत थकीत कर्ज आहे जे कर्ज माफ करण्यात येईल. या योजनेला महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असं नाव देण्यात आलं आहे असं विधानसभेत म्हणाले होते. कर्जमाफीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पोहोचवली जाईल. या हंगामाच्या जे कर्ज जूनमध्ये थकीत होईल याचं सुद्धा पुनर्गठन करण्यात येईल असंही म्हणाले होते. त्या व्यतिरिक्त अजून जर काही नवीन अपडेट आलं तर तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. भेटूया पण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you for watching me.